Kolhapuraतील बापट कॅम्प इथल्या तानाजी एकोंडीकर यांच्या वतीनं दरवर्षी महाशिवरात्रीचं औचित्य साधून सर्प प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं. यावर्षी सर्प प्रदर्शनासोबतच विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला. सोमवार पेठेतील संघेश्वर मंदिरातही विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले.
Kolhapuraतील बापट कॅम्प इथले तानाजी एकोंडीकर हे सर्पमित्र दरवर्षी महाशिवरात्रीचं औचित्य साधून सर्प प्रदर्शनाचं आयोजन करतात. उद्योगपती अमर क्षीरसागर, बी न्यूजचे वृत्तसंपादक विजय कुंभार यांच्या हस्ते भगवान शंकराच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं, तसंच आरती संपन्न झाली. अमर क्षीरसागर, माजी नगरसेवक राजसिंह शेळके, संत गोरा कुंभार औद्योगिक सोसायटीच्या संचालकांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते प्रसादाचं वाटप करण्यात आलं. शिवाजी पेठेतील ब्रह्मेश्वर मंदिरात महाशिवरात्री निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. या मंदिरात शंकराची जय महाकाल रूपात पाना फुलांनी नेत्रदीपक पूजा साकारण्यात आली होती. भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. Kolhapuraतील सोमवारपेठ लुगडी ओळमधील संधेश्वर मंदिरात महाशिवरात्र मोठ्या उत्साहात आणि विविध धार्मिक उपक्रमांनी पार पडली. उज्जैनमधील महाकाल रूपात श्री शंकराची आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. परिसरातील भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. भाविकांना यावेळी प्रसादाचं वाटप करण्यात आलं. रुईकर कॉलनीतील प्रज्ञापुरीमध्ये शिवरात्रीनिमित्त स्वामी समर्थांची गणपती समवेत कैलास पर्वतावर बसलेली पूजा साकारण्यात आली होती. ही पूजा पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.